रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग तेरावा. धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती, मज सोडवी दातारा, कर्मापासुनी दुस्तरा. करिसी अंगीकार, तर काय माझा भार, जीवीच्या जीवना, तुका म्हणे नारायणा. देवा, तू धर्माची मूर्ती आहेस, म्हणून मनुष्याकडून पाप पुण्य करविणे तुझ्या अधीन आहे. यासाठी हे दातारा, मला दुस्तर अशा कर्मापासून सोडवा. माझा अंगीकार केलास तर तुला माझे फार ओझे होणार आहे काय? तुकाराम महाराज म्हणतात, जीवाला जीवन देणाऱ्या नारायणा, मला कर्मापासून सोडवा. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.